नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे जसा मी रोज तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल 2013 या गाडीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम टकाटक आहे, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी डिझेल व्हॅरंटमध्ये, गाडीचं जे व्हॅरंट आहे तर ते डिझेल व्हॅरंटमध्ये VDI variant आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला माहिती अधुरी मिळणार नाही आणि वारंवार मला फोन करायची गरज पण येणार नाही. एकदम आणि कमी किलोमीटर चाललेली गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. गाडीचा जो नंबर आहे MH 12 JM 8752 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल 2013, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स फुल चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये घेऊन, म्हणजे टायरलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला सध्या तरी कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. एकदम चांगला यूज झालेली गाडी आहे. गाडी जे व्हॅरंट आहे तर ते डिझेल व्हॅरंट आहे, VDIमध्ये गाडी आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीची जी बॅक साईड डिक्की आहे कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता पण नाही. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही. गाडीचे जे बॅक साईडचे टॅलॅम आहे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम शोरूम कंडिशनमध्ये, व्हाईट कंडिशनमध्ये गाडी असल्यामुळे एकदम सुंदर अशी गाडी दिसते. गाडी मॉडेल 2013चं जरी असलं तर गाडीचे जे किलोमीटर झाले तर एकदम कमी किलोमीटर झाले, म्हणजे फक्त 88,000 शोरूम हिस्ट्रीला गाडी चाललेली आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेलं नाही. गाडीचा जो नंबर आहे तुम्ही डायरेक्ट शोरूमला जाऊ शकता, गाडीचा नंबर देऊन गाडीची पूर्णपणे हिस्ट्री तुम्ही काढू शकता. कुठेही हिस्ट्रीमध्ये छेडछाड वगैरे केलेलं नाही आहे. पूर्णपणे असे सील टू सील अशी गाडी घेऊन आलेलो आहे, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या 2013चेच आहे, कोणतेही ग्लास फुटलेली वगैरे नाही आहे, कुठेही स्क्रॅचेस वगैरे गेलेली नाही आहे, क्रॅक पण झालेली नाही आहे. पूर्ण काचा या 2013चेच आहे. गाडीचे जे सील आहे ते पण पूर्णपणे असे ओरिजिनल टू ओरिजिनल सील आहे, कोणताही पीस चेंज नाही आहे. गाडीचे जे सर्व पीस आहे टॉप टू बॉटम, सर्व दरवाजे, बॅक साईड डिक्की, पूर्ण ग्लासेस पूर्ण हे कंपनी फिटेड आहे, एक पण चेंज नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आलेली आहे. गाडीचं जे टप वगैरे ते पण पाहू शकता, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही पलटी वगैरे झालेली नाही.
एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्या पण तुम्हाला मी दाखवणार आहे. गाडीला AC, power steering, power window, all power window आहे. म्युझिक सिस्टम पण गाडीला ॲक्टिवेट आहे. कंपनी फिटेड म्युझिक सिस्टम आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीला जे कुशन आहे तर ते कुशन पण तुम्ही पाहू शकता, ॲज वेल ॲज न्यू असं कुशन आहे, म्हणजे कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला ऑल पॉवर विंडो आहे. गाडी डिझेल व्हॅरंटमध्ये. गाडीची जी स्टेअरिंग आहे ती ॲडजस्टेबल स्टेअरिंग आहे. तुमच्या हाईटनुसार तुम्ही ॲडजस्टेबल करू शकता. गाडी डिझेल व्हॅरंटमध्ये पाहू शकताय. गाडीला ऑल पॉवर विंडो आहे. गाडीचे जे मिरर आहे ते पण ॲडजस्टेबल आहे. एकदम अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचा जो डोर आहे तो पण पाहू शकताय, कुठेही चेंज वगैरे केलेलं नाही. पूर्णपणे असं सील टू सील असा डोर आहे. गाडीचे जे बॅक साईड कुशन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. न्यू असं कुशन आहे, म्हणजे घेऊन तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 वर्ष कुशनलाही खर्च करण्याची गरज नाही आहे. एकदम अशी सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचं जे रूफ आहे ते पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही डाग वगैरे लागलेलं नाही. एकदम क्लीन क्लीन असं रूफ आहे. गाडीला म्युझिक सिस्टम एकदम टॉप कंडिशनमधले बसवलेलं आहे. साऊंड वगैरे एकदम चांगल्या कंपनीचे साऊंड वगैरे फिटिंग केलेले आहे. गाडीची जे टायरची कंडिशन आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम 70 ते 80% टायर घेऊन टाकण्याची गरज नाही आहे. गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीची जी इंजिनची कंडिशन आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. एकदम न्यू चकाचक असं इंजिन आहे, कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. गाडीचे जे सील असतात ते पण पाहू शकताय तुम्ही, कुठेही इंजिनला पाहणा वगैरे लावलेला नाही आहे. गाडीचे जे ॲप्रॉन वगैरे कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. अल्टरनेटर पण तुम्ही पाहू शकताय. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये मारुती सुझुकी DDI diesel इंजिनमध्ये. गाडीची जी बॅटरी तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी, नवीन बॅटरी, वॉरंटी पिरियडमध्ये चालू आहे. गाडीचा जो सेकंड साईड ॲप्रोन आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. एकदम क्लीन कट असा ॲप्रोन आहे, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. गाडीचा जो बोनट आहे त्या बोनट ते तुम्ही सील पण पाहू शकता. एकदम कंपनी कंपनी अशी सील आहे. कोणताही पीस बनवलेला नाही आहे, कोणताही पीस डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, कुठेही गाडीचं ॲक्सिडेंट वगैरे झालेलं नाही. पूर्णपणे अशी शोरूम हिस्ट्रीमध्ये चालणारी गाडी आहे. मॉडेल 2013चं आहे, पण गाडी 2017 ते 18च्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला एकही रुपयाचं सस्पेन्शनचं पण काम नाही आहे. घेऊन तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही आहे. तर मित्रांनो, 2013 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर म्हणजे 5,30,000 रुपये लावलेली आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर येणार आहे व्यवहार करायला तर त्या व्यवहारामध्ये आपण कमीत कमी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आल्यानंतर तुमचा मान सन्मान करण्याचा पण प्रयत्न करणार आहे. तर ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 4 लाखापर्यंत देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. यामध्ये बँकांचा पूर्णपणे समावेश राहणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये तुम्हाला लोन उपलब्ध करून देणार आहे ऑल महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. ओके.